नमस्कार, हे मी कैरी घेतली कच्ची, त्याचं पन्ह करायचं आहे, बनवणार आहे. तर सोलून ही कैरी आधी साल काढून घ्यायची पुरी. आता गरम्याचे दिवस आहेत ना, कैरीपासून किती फायदे आहेत आपले. पन्ह होतं, लोणचं होतं, मुरांबा मेतांबा काय करेल तेवढं लोणचं, किती पदार्थ होतात कैरीपासून. गरमा आला आता गरम्याच्या दिवसात चांगलं असतं ते. माझा आवाज जरा बसला आहे, सोलून घ्यायची सालपुरी काढून. बाजारात कैरी आल्या आता, गावची काय नाही भेटली. ही कैरी आपण आता किसून घेऊया अशी बारीक पीस काढून. किसून घ्यायचे मी, बाकी कापून पण मिक्सरमध्ये बारीक करून पण बनवतात, शिजवून पण बनवतात, अशी उकडून थोडी कैरी त्याचं पण बनवतात, मिक्सरला लावून पण बनवतात बारीक. मी अशी किसून घेणार आहे. आवाज काटलेच आहे, सामसूम आहे सगळं. जेव्हा आपली कैरी किसून झालेली आहे, एक पीस काढून घेतला आहे कैरीचा. त्याच्यात आपण गूळ टाकणार, थोडंसं मीठ, त्यात आपण पाणी टाकणार आहोत. आता अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे मी.
गूळ ना कैरी एकजीव करून घ्यायचा असं. गुळ बा गुळ बारीक झाला पाहिजे आता. ह्या बघा आपला गूळ आणि ही कैरी एकजीव झाली आता. आता हे गाळून घेऊया. हे कैरीचा गाळ नाही आला पाहिजे. हे बघा आता पातळ केले, जाड नाही, पातळ एकदम. हे सब्जाचं बी, सब्जाचं दाणे भिजत घातलं ना बघ कसं फुलून आले, फुगलं ते. हे थंडाव्यासाठी चांगलं असतं. झालं आपलं पन्ह तयार आहे. हे बघा कसं बी आलं आहे वरती. हे गरम्यातून हे बी पण चांगलं असतं खाल्लं आणि खावं एक एक चमचा जर दिवशी बी. हे बघा आता ही कैरी मी सोलून घेतलेली, अशी किसीत नाही, किसायची नाही, अशी करून घ्यायची. आणि ह्याचं काय बनवायचं, करमाट, रायतं पण बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात सांगा कमेंट करून. अशी बारीक करून काढून घ्यायची अशी. हे बघा अशी. ह्याच्यात पण आपण गूळ टाकायचा, थोडं मीठ टाकायचं, थोडं तिखट टाकायचं, असं हे करमाट बनवायचं. आमच्या गावाकडे बोलतात करमाट. कैऱ्या झाल्या की असं उन्हातनं बनवून उन्हात खातात माणसं. हां, असं काढायचं आहे वरचं.
त्या जून कैरी लागते, ही जास्त जून नाही आहे कैरी, कोवळी आहे. बाट झालेली असले ना म्हणजे चांगले येतो असं. गूळ टाकून घेऊया. या कैरीत आपण आता गूळ टाकून घेऊया. हा बघा, थोडंसं मीठ, थोडासा एकदम थोडा मसाला. हे कसं झालं आहे पण या करमाट हे मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा आपलं करमाट पण कसं मस्तपैकी झालं. हे बघा, एकदम आंबट गोड तिखट. हे बघा पण एकदम मस्त झाले.